देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
हा, बोला.
सर, शेतकऱ्यांसंदर्भातला आज महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, सोलार पॅनल संदर्भातला देखील. काय नेमका हा निर्णय आहे आणि कसं बघतं याकडे सरकार?
शेतकऱ्यांसाठी किंबहुना जी आपली सोलार एनर्जी आहे, सोलार वीज आहे, त्या संदर्भामध्ये जी वेस्टलँड आहे त्या जमिनीच्या साठी शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये आणि हेक्टरी 1.25 लाख रुपये वर्षाला भाडं देण्याचा निर्णय सरकारने घेतला. हा ऐतिहासिक निर्णय आहे. त्यामुळे सोलार एनर्जी, सोलार वीज मोठ्या प्रमाणावर त्याची निर्मिती होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना दिवसा वीज या माध्यमातून देण्यात येईल, अशा प्रकारचा ऐतिहासिक क्रांतिकारी निर्णय घेतलेला आहे. जी वेस्टलँड आहे त्याला एकरी 50,000, हेक्टरी 1.25 लाख आणि शेतकऱ्यांना या जी वीज निर्मिती होईल यामधून दिवसा वीज देण्याचा एक त्यांना दिलासा मोठ्या प्रमाणावर मिळेल. हा निर्णय आजच्या कॅबिनेटमध्ये घेतलेला आहे.
आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आणि आम्ही जो फिडर सोलरायझेशनचा निर्णय घेतला आहे की ज्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसा वीज द्यायची आहे, त्याकरता जे कृषीचे फिडर आहेत याचं सोलरायझेशन करण्याचा एक कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलेला आहे. याकरता शेतकऱ्यांनी आपली जमीन 30 वर्षाच्या भाड्यावर जर आम्हाला दिली तर आम्ही हेक्टरी 1.25 लाख रुपये हे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी किराया द्यायचा निर्णय आज घेतलेला आहे. म्हणजे 50,000 रुपये एकरी हा किराया शेतकऱ्याला मिळेल. 30 वर्षानंतर त्यांची जमीन त्यांना परत मिळेल. दरवर्षी याच्यामध्ये 3% वाढ होईल आणि जो काही फिडर आहे त्याच्या 5 किलोमीटरच्या एरियामधली कुठली खाजगी जमीन ही याकरता आम्ही घेणार आहोत आणि सरकारी जमीन असेल तर 5 ते 10 किलोमीटरमध्ये असली तरी सरकारी जमीन ही आम्ही त्याकरता घेणार आहोत. या निर्णयामुळे मोठ्या प्रमाणात जमिनीची उपलब्धता होईल आणि सोलर करता आमच्याकडे आज मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टर्स तयार आहेत. याचा फायदा असा होणार आहे की आज आपण शेतकऱ्याला जी वीज देतो ती 7 रुपयाची आपल्याला पडते आणि शेतकऱ्याकडनं आपण 1.5 रुपया त्या ठिकाणी वसूल करतो, बाकी आपण सबसिडी देतो. आता ही जी सोलरची वीज आहे ही दिवसा तर मिळेलच, पण ही साधारणपणे 3 रुपयापासून 3 रुपया 30 पैशापर्यंत ही आपल्याला पडणार आहे. म्हणजे आज जी आपण सबसिडी देतोय त्या सबसिडीमध्ये मोठ्या प्रमाणात घट ही होणार आहे आणि यासोबत पर्यावरणाची देखील मोठ्या प्रमाणात जी काही कोल फायर्ड कोळशाचा उपयोग करून वीज निर्मितीमुळे जी काही पर्यावरणाची हानी होते ती हानी देखील होणार नाही. त्यामुळे हा महत्त्वपूर्ण निर्णय आहे आणि देशामध्ये असं निर्णय घेणारं पहिलं राज्य आपलं महाराष्ट्र या ठिकाणी ठरणार आहे. आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये याची सुरुवात मी मुख्यमंत्री असताना आपण केली होती आणि राळेगण सिद्धीला आपण पहिल्यांदा सौर फीडर तयार केलं होतं, जे अतिशय चांगल्या प्रकारे गेले 4 वर्ष चाललेलं आहे. त्यानंतर जवळजवळ 900 मेगावॅटचे फीडर्स आपण तयार केले आहेत. आता 8000 मेगावॅटचे सगळे फीडर हे आपल्याला या ठिकाणी सोलरायझेशन त्याचं करायचं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांची मागणी दिवसा विजेची आपल्याला पूर्ण करता येईल.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.